नमस्कार, मी वैष्णवी सोमनाथ स्वामी, इयत्ता पाचवी, शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा मोरगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मतदानाचे महत्त्व. मतदानाचे महत्त्व खूप मोठे आहे, कारण ते लोकशाहीच्या व्यवस्थेचा पाया आहे. मतदानद्वारे नागरिक आपले प्रतिनिधी निवडतात. त्यामुळे हक्क व अपेक्षा सरकारकडे पोहोचते. हे समाजातील सर्वसामान्यांच्या आवाजाला बळकटी देते आणि विकास आणि देशाच्या विकासामध्ये सहभागी होण्याची संधी प्रदान करते. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने या प्र त्यामुळे प्रत्येक नागरिकाने जबाबदारीने मतदान करणे आवश्यक आहे. मतदान हा केवळ अधिकार नाही, तर एक जबाबदारी देखील आहे. प्रत्येक नागरिकाने या प्रक्रियेत सहभागी होऊन देशाच्या विकासात योगदान द्यावे. तुम्ही मतदान करायला जाताना तुम आजी आजोबा तसेच तुमच्या शेजारील अठरा वर्ष पूर्ण झालेल्या सर्वांना तुमच्यासोबत मतदान करायला बरोबर घेऊन जा. धन्यवाद.